नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याने सौमित्राला किडनॅप करून ठेवलेले असते, म्हणून ती अगदी खुश असते आणि आपल्या मैत्रिणीसोबत पार्टी एन्जॉय करत असते. तेव्हा एकमेकींना त्या डान्स करत चेअर्स करत असतात आणि दारू पित असतात. तर शलाका विचारते की अगं ऐश्वर्या, आपण तुझ्या घरामध्ये दारू पितो हे तुझ्या आईला काय वाटेल, तिला चालेल का हे सर्व? तर ऐश्वर्या म्हणते की का चालणार नाही, कमॉन शलाका, तू इतका विचार का करतेस, डॅडाला सर्व चालते, त्यामुळे तुम्ही सर्वजणी एन्जॉय करा. तेव्हा निकिता म्हणते की अगं पण आपण बाहेर गेलो असतो ना. ऐश्वर्या म्हणते की तू कशाला मला लेक्चर देते, एन्जॉय कर आणि हा एन्जॉय काही संपणार नाही. माझ्या लग्नानंतर सुद्धा मी तुम्हाला बाहेर एक मोठी पार्टी देणार. तेव्हा सर्व मैत्रिणी विचारतात की अगं का? तर ऐश्वर्या म्हणते की का म्हणजे काय, त्या रणदिवेंच्या घरामध्ये ड्रिंक्सला नो नो असेल तर मग मी काय करायचे? तेव्हा दुसरी मैत्रीण म्हणते की अगं त्यांना बाहेर तरी हे सर्व चालणार का? ऐश्वर्या म्हणते की का चालणार नाही, त्यांना चालून तर घ्यावेच लागेल, दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाही आणि अशी एक तर नाही तर असे अनेक सरप्राईज त्यांना आता डायजेस्ट करावे लागणार. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की माझ्या लग्नामध्ये एक त्यांना असे जब्बर मोठे सरप्राईज मिळणार, ते बघून त्यांचे डोळेच दिपतील. तेव्हा सर्व मैत्रिणींना तर धक्काच बसतो, परंतु निकिता पुढे येते आणि ऐश्वर्याला विचारते की अगं लग्नात सरप्राईज, मग डोळे दिपण्या इतके असे काय सरप्राईज असेल? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की my dear Nikita, ते सरप्राईज आहे ना, मग सरप्राईजच राहून दे. आणि ऐश्वर्या जोरजोराने ओरडून चेअर्स करत आपल्या मैत्रिणीसोबत दारू पित असते. त्यानंतर इकडे सुमित्रा घरातील किचनमध्ये काही भांडी आवरत असते, तर जानकी येते आणि आई प्लीज माझ्याकडे द्या, तुम्ही कशाला हे काम करता आणि तुम्ही गोळ्या वगैरे घेतल्यास का? तेव्हा सुमित्रा म्हणते की हो, आणि मला सांग की शर्वरीचे काही बिनसले होते का? विक्रांतराव असे अचानक कसे आले? पाडव्याच्या वेळी आपल्या मनामध्ये जी शंका आली होती ती खरी होती का? तेव्हा जानकी म्हणते की आई मी तुम्हाला सर्व काही खरं सांगते, परंतु तुम्ही त्या अगोदर मला वचन द्या की तुम्ही टेन्शन घेणार नाहीत म्हणून. तेव्हा सुमित्रा म्हणते की नाही ग. तर जानकी सांगते की आई आम्ही जेव्हा त्यांच्या घरी पत्रिका घेऊन गेलोत ना, तर दारामध्येच त्यांचे चढलेले आवाज आमच्या कानावर पडले. सुमित्रा म्हणते की अगं काय सांगतेस, आणि जेव्हा शर्वरी बॅग घेऊन येथे घरात आली तर तेव्हाच मला शंका आली होती. लग्न हे फक्त निमित्त आहे, परंतु झाले कशावरून भांडण? जानकी म्हणते की नवरा बायकोंचे भांडण असतात, छोटे मोठे वाद तर होतातच. आम्ही त्यांना इंटरफेअर नाही केलं आणि त्यांना कळून सुद्धा दिले नाही की आम्हाला काही कळले म्हणून. तेव्हा सुमित्रा म्हणते की आत्ता मला समजले की हेच की विक्रांतरावांचे मन उळून ऋषिकेशने त्यांना इथे बोलावले आणि तुम्ही दोघांनी मिळून त्यांचं तुटलेलं हे नातं जुळून आणले, हेच खरे ना? तर जानकी म्हणते की आई हे आमचे कर्तव्यच होते आणि प्रत्येक घरामध्ये असे कोणी असायला नको का जे न सांगता तुटलेले सूर जुळून घेतील. सुमित्रा म्हणते की अगं जानकी, प्रत्येक घरामध्ये असे तुटलेले सूर जुळवणारे दादा वहिनी तर नसतात.
मला मात्र अगदी व्यवस्थित जमजते, कुणाचेही मन न दुखवता, कुणाचाही अपमान न करता तुम्ही समोरच्याला योग्य मार्गावर आणता. तेव्हा जानकी म्हणते की हे सर्व कुणाकडून शिकलो? आमच्या आईकडूनच ना, म्हणजे सुमित्राकडून. त्यानंतर इकडे ऐश्वर्या म्युझिक ऑन करते आणि डान्स करत ती खूप काही दारू पित असते आणि दारू पिताना तिला सौमित्र तिच्यापुढे कसा हात जोडतो आणि त्याला कसे बांधून ठेवलेले असतात हे क्षण आठवतात आणि ती पूर्ण बॉटल पिऊन टाकते. तर ऐश्वर्याला खूप चढलेले असते म्हणून ती लगेच सोफ्यावर पडते. मैत्रीण म्हणतात की अगं ऐश्वर्या काय झाले? तर एक शलाका म्हणते हिला तर खूपच चढलेली दिसते. तर ऐश्वर्या जोरजोराने हसत असते. निकिता म्हणते की हो जरा जास्तच झाली. तर शलाका म्हणते की अगं पण ही वेड्यासारखी का हसते? तेव्हा निकिता म्हणते की अगं कधी कधी माणूस त्याचं दुःख लपवण्यासाठी हसत असतो, मग तेच असू शकते, कारण सौमित्राशी ठरलेले लग्न तिचे मोडले, तेच तिला खूप लागलेले दिसते. ऐश्वर्या बडबडत असते की आता माझे लग्न होणार. तर निकिता म्हणते की मी तिला बेडरूममध्ये घेऊन जाते आणि निकिता तिला रूममध्ये घेऊन जाते. तर त्यानंतर इकडे सुमित्रा सौमित्राच्या काळजीने रडत असते की सर्वजण म्हणतात की सौमित्राची चूक आहे, मग तो असा कायम तोंड लपूनच फिरणार का, आपल्याला तो कधीच भेटणार नाही का? म्हणून सुमित्रा खूप रडू लागते. तर जानकी सुम सुमित्राला समजावते. सुमित्रा रडतच विचारते की अगं सौमित्राबद्दल काही कळले का? आपण काल सकाळीच विषय काढला होता. तर जानकी रडतच नाही म्हणते आणि आई तुम्ही काळजी करू नका, मी आणि ऋषिकेश पूर्णपणे प्रयत्न करत आहोत, लवकरच सौमित्र भाऊजीबद्दल आपल्याला चांगली बातमी ऐकायला मिळेल. जानकी सुमित्राचे डोळे पुसते. तर सुमित्रा म्हणते की अगं तो कुठे असेल, कसा असेल, त्या विचाराने माझे पूर्णपणे डोकं दुखते. त्यानंतर इकडे अवंतिका खूप रडत असते. तर दामले सर म्हणतात की अगं तू शांत हो. अवंतिका म्हणते की आता आपण काय करायचे? तर दामले सर म्हणतात की अगं आपण सर्वजण त्याला शोधतोय पण त्याचा पत्ता कुठेच लागत नाही. आणि तेवढ्यात समोरून एक व्हाईट गाडी येते. तर अवंतिका ती गाडी थांबवा असे जोरजोराने ओरडू लागते. तर तेव्हा तो माणूस गाडी थांबवतो. तर अवंतिका लगेच त्या गाडीमध्ये डोकावून बघत सौमित्राला आवाज देत असते. तेव्हा तो ड्रायव्हर विचारतो की मॅडम काय झाले? तर दामले सर म्हणतात की काही नाही, तुम्ही जा. दामले सर म्हणतात की अगं येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांना थांबून काय उपयोग होणार? तर अवंतिका म्हणते की डॅड मला माहिती आहे की हे ते सर्व सयाजीरावांचेच काम आहे. म्हणून अवंतिका खूप रडतच डॅड तुमचे इतके कॉन्टॅक्ट आहे, प्लीज काहीतरी तुम्ही करा असे म्हणत असते. तेव्हा दामले सर म्हणतात की अवंतिका त्या सयाजीरावाला तर मी धडा शिकवेल, परंतु आत्ता नाही. आत्ता आपल्यासाठी सौमित्राची सेफ्टी सर्वात जास्त महत्त्वाची आहे. जर आपण काही हालचाल केली तर सौमित्राच्या जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. त्याला समजून ते गाडीमध्ये बसवतात. तर इकडे निकिता ऐश्वर्याला रूममध्ये घेऊन येते आणि तिला बेडवर झोपवते. तर ऐश्वर्या हसतच असते. तर निकिता म्हणते की अगं शांत हो, तुला जरा जास्तच झालेली आहे. ऐश्वर्या दारूच्या नशेमध्ये बोलत असते की मी सौमित्राशीच लग्न करणार आणि तेच तर माझे सरप्राईज आहे आणि जोरजोराने हसू लागते. तेव्हा निकिता म्हणते की ऐश्वर्या अगं ते विसरून जा, तू सारंगशी लग्न करणार, मग हा विषय सोडून दे. तर ऐश्वर्या म्हणते की नो नो, आणि मी त्या बांधून ठेवलेल्या सौमित्राला सारंगच्या जागी लास्ट मोमेंटला उभे करणार. ते ऐकून निकिताला तर आणखीन धक्का बसतो आणि निकिताला समजते की ऐश्वर्याने सौमित्राला बांधून ठेवलेले आहे. तेव्हा निकिता लगेच तेथील बेडवरील फोन उचलते आणि ऐश्वर्याला म्हणते की तू सारंगच्या जागी सौमित्राला उभे करणार आणि मग तो आहे कुठे? तो तर पळून गेला. तर ऐश्वर्या हसत म्हणते आणि तसे नाहीच, मी संपतला सांगितले होते की त्याला पकडून माझ्या पायाशी घेऊन ये, मग त्याने आणलं त्याला माझ्या पायाशी आणि बांधून ठेवले. तर निकिता म्हणते की ऐश्वर्या हे खरंच तू केले का? ऐश्वर्या म्हणते की हो मीच केले आणि माझ्या डॅडानी. तेव्हा निकिता हा सर्व व्हिडिओ आणि ऐश्वर्याचे सर्व काही रेकॉर्ड्स आपल्या मोबाईलमध्ये करून घेते. तेव्हा निकिता पुन्हा विचारते की पुढे काय? ऐश्वर्या म्हणते की जगाला असे वाटते की मी त्या डिफेक्टिव्ह पीसशी लग्न करणार, परंतु तसे नाही. मी लास्ट मोमेंटला सौमित्राला सारंगच्या जागी उभी करणार आणि माझ्या सौमित्राशी लग्न करणार. हेच तर सरप्राईज आहे. तर निकिताला आणखीनच वाईट वाटते आणि ती विचारते की सारंगच्या जागी तू सौमित्राला उभी करणार का? तर ऐश्वर्या म्हणते की हो. निकिता विचारते की मग आत्ता तू त्याला कुठे ठेवलेस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की शांत हो आणि मी त्या जानकी आणि ऋषिकेशला दाखवून देणार की ऐश्वर्या काय चीज आहे. लग्न ते माझ्याशी मोडतात, मग मी त्यांना सुद्धा सौमित्राशीच लग्न करून दाखवणार की ऐश्वर्या काय चीज आहे ते. ऐश्वर्याने त्या डिफेक्टिव्ह पीसशी लग्न करायचे, चल हट, मला जे हवं ते मी मिळवतेच, मग मी सौमित्राशीच लग्न करणार. हे माझं टॉप सिक्रेट आहे, तू कुणाला म्हणू नकोस. आणि ही ऐश्वर्या जिंकली म्हणून ऐश्वर्या खूप खुश होऊन पुन्हा बेडवर पडते. ही ऐश्वर्या जिंकली बडबडत खूप हसू लागते. तेव्हा हे सर्व ऐकून निकिताला तर खूप टेन्शन येते आणि ती विचार करते की नाही, ही गोष्ट तर रणदिवेंना कळायलाच हवी. नंतर इकडे ऋषिकेश आणि जानकी झोपलेले असतात आणि तेवढ्यात जानकीच्या मोबाईलवर अवंतिकाचा कॉल येतो. तर अवंतिका ही रडतं सर्व काही जानकीला सांगते. ते ऐकून जानकीला तर खूपच धक्का बसतो. तेवढ्यात ऋषिकेशला जाग येते आणि तो विचारतो की अगं जानकी, इतक्या रात्री कुणाचा कॉल आहे म्हणून तो लाईट चालू करतो. तेव्हा जानकी घाबरतच म्हणते की अवंतिकाचा. तर ऋषिकेश विचारतो की आपला सौमित्र तर तिच्यासोबत आहे ना? तेव्हा जानकी म्हणते की नाही, तेच सांगण्यासाठी तिने कॉल केला होता. अवंतिका आणि सौमित्र भाऊजी ही मुंबईत आहे. पाण्याची बॉटल आणण्यासाठी ते गाडीतून खाली उतरले आणि अचानक ते गायब झाले. तेव्हा ऋषिकेशला ते ऐकून धक्काच बसतो. गायब झाला म्हणजे याचा अर्थ काय काढायचा असे तो जानकीला विचारतो. तेव्हा जानकी म्हणते की सौमित्र भाऊजी गायब झाले म्हणजे यामध्ये सयाजीरावांचा तर काही हात नसेल ना? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं नाही, आता ऐश्वर्याचे लग्न सारंगशी होते म्हणून सौमित्राचा टॉपिक आता त्यांच्यासाठी पूर्णपणे संपलेला आहे. तेव्हा जानकी म्हणते की नाही, त्या सयाजीरावावर माझा विश्वास नाही, मला सौमित्राची काळजी वाटते. तेव्हा जानकी परत सौमित्र भाऊजींना कॉल करते, परंतु त्यांचा फोन मात्र स्विच ऑफ येत असतो म्हणून जानकीला आणखीन टेन्शन येते. तेव्हा जानकी ऋषिकेशला म्हणते की मुंबईत तुमच्या कोणतरी ओळखी असेल, त्यामुळे तुम्ही प्लीज त्यांना कॉल करा आणि सौमित्र भाऊजींना शोधण्यासाठी सांगा. ऋषिकेश म्हणतो की जानकी अगं शांत हो, मी करतो काहीतरी. तेव्हा ऋषिकेश लगेच अविनाशला कॉल करतो आणि तुला जर काही म्हणजे झाला लागले तर मला नक्की कळव आणि तू जातीने यामध्ये लक्ष घालून सौमित्राचा शोध घे. आणि तो अविनाशला अवंतिकाचा नंबर पाठवतो, म्हणजे त्याला अवंतिकाची काहीतरी मदत होईल. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की जानकी आता तू झोप, टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा जानकी मात्र काही झोपत नाही. तर ऋषिकेश म्हणतो की अगं जानकी झोप. तर जानकी म्हणते की मला झोप नाही लागणार, आपल्याला वरून वरून वाटत असेल की सर्व काही चांगले झाले, परंतु तसे नाही, खूप मोठे वादळ येणार, त्यामुळे आता सर्व रामरायालाच माहिती. आणि तेवढ्यात दरवाजा वाजतो तर ऋषिकेश दरवाजा उघडतो तर ओवी आलेली असते आणि ती जानकीला म्हणते की आई मला आजीसोबत झोप नाही लागत, मी तुझ्यासोबत झोपू का? तर जानकी प्रेमाने ओवीला जवळ घेते. तर ऋषिकेश हा जानकीला म्हणतो की आता सर्व गोष्टी आपण मनाआड ठेवूयात, कारण उद्या घरामध्ये हळद आहे, मग बाकी सर्व मी बघतो की काय करायचे तू. तेव्हा जानकीला काही झोप लागत नसते तर ऋषिकेश लाईट बंद करून झोपतो. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये हळदीचा कार्यक्रम असतो. सर्वजण मस्त असं सारंगला हळद लावत असतात आणि आपली सायलीसुद्धा हळदीच्या कार्यक्रमामध्ये आलेली असते. तर जानकी सायलीला म्हणत असते की नवरी मुलीला नवऱ्या मुलाची उष्टी हळद घेऊन जायची. तेव्हा सायली अगदी खुश होते. तर इकडे ऐश्वर्या हळदीचे भांडे घेते आणि ती सौमित्राकडे गुपचूप धावतच येते आणि सौमित्राला म्हणते की नवरी मुलीला नवऱ्या मुलाची उष्टी हळद लावायची असते, म्हणून ती सौमित्राला त्यातील काही हळद लावते. तर जानकी त्याच वेळेस तेथे येत असते. तेव्हा ऐश्वर्याकडून काही हळद खाली सांडलेली असते आणि जानकी ती हळद बघून जी दरवाजाची कडी असते त्याला सुद्धा हळद लागलेली असते. तर जानकी ते सर्व बघत असते. तर ऐश्वर्या तिची जी सौमित्राला तिने हळद लावलेली असते तर त्याच्या गालाची हळद तिच्या गालाला लावून घेत असते आणि अगदी खुश असते. तेव्हा मात्र जानकीच्या सर्व काही लक्षात येते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.